प्लास्टिक ॲनिमियाला झुंज देणाऱ्या जामखेड तालुक्यातील मोहा येथील 10 वर्षाच्या मुलीला हवाय मदतीचा हात. माझ्या बाळाचा जीव वाचवा एका आईची नामदार प्राध्यापक ram shinde व आमदार rohit pawar यांना भावनिक हाक. तुमचा एक मदतीचा हात जो देईल एका गरिबाला साथ.
माझ्या नातीच्या नाकातून रक्त येतंय. माझ्या नातीचं नाव आहे तन्वी प्रशांत गायकवाड. ती आहे 10 वर्षाची, चौथीला शाळेत जाती. पण एवढं नाकातून रक्त येतंय तर 4-4 दिवस थांबत नाही. तर आम्हाला इथून तिथपर्यंत जाऊस तर सुद्धा असं वाटतं की काय होतंय आमच्या बाळाला आणि काय नाही. आमच्यापाशी पैसे नसल्यामुळं आम्ही गंभीर परिस्थितीत आमच्या बाळाला दवाखाना जवळ करतो. कसं कसं वर्गण करून करून आमच्या बाळाला आम्ही आतापर्यंत ट्रीटमेंट दिली. आम्हाला मदत नाण्यावाडीने केली, हापटवाडीने केली, मोयाने केली, रेडेवाडीतल्या लोकांनी केली. आम्ही ह्या मदतीवर आतापर्यंत आमच्या बाळाचा दवाखान्याचा खर्च केला आहे. पण इथून मोरं खर्च करायची ताकदच नसल्यामुळं विनंती करते की ram shinde साहेबांनी बी आम्हाला मदत करावा, रोहितदादांनी बी आम्हाला मदत करावा. आमच्या गरिबाच्या घराकडे जरा लक्ष द्यावा, माझी हीच विनंती आहे त्यांना.
पैसे भरलात म्हणून पैसे भरलात.
भीमराव गायकवाड, राहणार मोह्याचे. माझ्या मुलाची मुलगी सिरियस आहे. तिला मी जामखेडच्या दवाखान्यात नेलतं. आधी साध्या दवाखान्यात दाखवलं, त्यांनी सांगितलं की बाळाच्या दवाखान्यात न्या. मी बाळाच्या दवाखान्यात नेलं. बाळाच्या दवाखान्यावाले म्हणले इथं इलाज होत नाही, तुम्ही नगरला न्या. मी नगरला नेली. नगरच्या मोठ्या दवाखान्यात दाखवली, तिथं 2 दिवस ठेवली. ते म्हणले नाही, इथं इलाज होत, तुम्ही पुण्याला न्या. मग मी पुण्याला घेऊन गेले. त्यांनी पुण्याला तपासण्या केल्या तर ते म्हणले पोरीचा बोन मॅरो कामच करीत नाही. मग बोन मॅरो काम करीत नाही म्हणल्यावर त्यांनी टेस्ट केल्या. त्या टेस्टाचा रिपोर्ट 2 आले, अजून 2 यायचे राहिले. तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं की ते कसला प्लास्टिक अनिमिया असतोय तो आहे, त्याला 30 लाख रुपये खर्च लागल. मी लय गरीब परिस्थितीतलं कुटुंब आहे माझं. माझ्या कुटुंबाला सगळ्यांनी सहकार्य करावा, रोहितदादांनी करावा, ram shinde साहेबांनी बी करावा. माझ्या एवढ्या बाळाचं जीवन त्यांनी वाचवावा, माझी हीच नम्रतेची विनंती आहे त्यांना.
सानपाच्या इथं नेलं. सानप सरांनी सांगितलं, म्हणले शिंदे हॉस्पिटलला घेऊन जा. तिथं गेल्यावर ते म्हणले इथं काही इलाज होत नाही. सिद्धिविनायकवाले म्हणले आमच्यापाशी बी काही ट्रीटमेंट होत नाही. मग त्यांनी पुण्याचा ॲड्रेस दिला भारतीचा. मग भारती हॉस्पिटलला नेऊन त्यांनी ट्रीटमेंट करून सांगितलं की तिचा बोन मॅरो ट्रान्सफर करावं लागेल, ते बोन मॅरो कामच करीत नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणून मला मदतीची गरज आहे. हात जोडून विनंती करते की मला तेवढी मदत करावा.
डॉक्टरांनी किती खर्च सांगितला पुण्याच्या?
डॉक्टरांनी तर मला 30 लाख रुपये खर्च सांगितलाय.
हं.
मी रोज हातावर पोट भरणारा माणूस आहे, आमच्यापाशी काय पैसा नाही.
मुलीचे वडील कुठलं काम करतायत? म्हणजे काय रोजगार कसा आहे?
मजुरीच करतोय.
मजुरी करतायत.
मजुरीच करतोय. आमच्यात कोणी नोकरीला नाही, काय नाही, आम्ही मजुरीच करून खातो.
अच्छा. हो.
माझ्यापाशी एक रुपया सुद्धा नव्हता. 20 रुपयाचा भात आणून चारायची कॅपॅसिटी नव्हती मला. तिथलच्या दवाखान्यातल्या शेजाऱ्या पाजाऱ्या लोकांनी माझ्या लेकराला जेवण दिलं, आम्हाला जेवण दिलं. तिथल्या एका भारतीय हॉस्पिटलमधल्या डॉक्टरनी मला 1,500 रुपये मदत दिली की हे तुमच्या बाळाला खाऊ पिऊ घाला. आम्ही कसे दिवस काढले, 4-4 दिवसाचे डबे असले तरी आम्ही खाऊन आमच्या बाळासाठी दिवसच काढले. म्हणूनच मी म्हणते की माझ्यावर हे जी संकट आहे या संकटाला तुम्ही सगळेजण साथ द्या, माझ्या बाळाचं जीवन वाचवा. मी तुमचे कधीच उपकार विसरणार नाही, फक्त माझ्या बाळाला मदत करा.
मी मुलीची आत्या आहे. माझं नाव स्वाती गौतम जावळे. रात्रीच्या 3 वाजता अचानक तिच्या नाकातून ब्लड आलं. मग आम्ही जामखेडला नेलं दत्त हॉस्पिटलला. दत्त हॉस्पिटलवाले म्हणले 10 वाजता म्हटले सुट्टी घ्या इथून आणि नगरला न्या. मग आम्ही आमच्याकडं ॲम्ब्युलन्सचे पैसे भरायला पण पैसे नव्हते. मग आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथून पत्र घेऊन ॲम्ब्युलन्स करून त्याच्यामध्ये आमच्या बाळाचा 1 तास तिथे गेला. ब्लडिंग कंटिन्यू वाहतच होतं तिच्या नाकात आणि 15,000 प्लेटलेट होता आणि 7च HB होता. मग नगरच्या सिव्हिलमध्ये नेलं तर सिव्हिलवाल्यांनी लक्षच नाही दिलं. 1 तास तिथे पेशंट बसून राहिलं, पण त्यांनी आमच्याकडं ब्लड पण नाही, प्लेटलेट पण नाही असं म्हणून प्रायव्हेटला घेऊन जा असं बोलले. मग प्रायव्हेटला नेल्यानंतर आमच्याकडं कसलेच पैसे नव्हते. मग आम्ही गाववाल्यांकडून वर्गण करून ते बिल भरलं आणि त्याच्यानंतर मग ते पण म्हटले पुण्याला घेऊन जा. 3 दिवस कंटिन्यू तिला ताप होता. मग पुण्याला नेल्यानंतर भारतीय हॉस्पिटलमध्ये तिला थोडं बरं वाटलं. मग तिथं पण त्यांनी 2-3 दिवस प्लेटलेट भरल्या आणि ब्लड पण भरलं. तेव्हा आता कुठं बाळाला थोडं बरं वाटतंय. आम्ही जेव्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो ना नगरला, तेव्हा तिथलच्या डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. आमच्या पेशंटला ॲडमिट करून न घेता त्यांनी प्रायव्हेटला घेऊन जा असं सांगितलं. मग तो सरकारी दवाखाना आहे कशासाठी? गोरगरिबांसाठी नाही तर कोणासाठी?